नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बारा जुलै दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळणार आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, कालचा आपला पहिला प्रश्न होता, कोणत्या राज्याने मोफत उपचारांसाठी मुख्यमंत्री आरोग्य योजना नुकतीच सुरू केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पंजाब या राज्याने. कोणत्या? तर पंजाब या राज्याने. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे दुसरा, तर जागतिक लोकसंख्या दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर तो केला जातो अकरा जुलै या दिवशी. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे तिसरा, तर दानस नावाचे चक्रीवादळ कोणत्या देशामध्ये नुकतेच आले आहे? तर तैवान या. यानंतर मुंबई शेअर बाजार स्थापनेला एकूण किती वर्ष पूर्ण झाली आहेत? तर एकूण दीडशे वर्ष पूर्ण झालेली आहेत. यानंतर मुंबईतील कर्नाक पुलाचे नाव बदलून काय देण्यात आलेले आहे? तर सिंदूर असे नाव देण्यात आले आहे. यानंतर इंडियन ओपन ॲथलेटिक्स स्पर्धा नुकतीच कोठे होणार आहे? तर पुण्यामध्ये होणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, I C C कसोटी फलंदाजी क्रमवारीमध्ये कोण प्रथम क्रमांकावर आहे? तर हॅरी ब्रूक हा. यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण किती नद्या प्रदूषित आहेत? तर एकूण छप्पन्न नद्या आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रदूषित आहेत. यानंतर आपल्या भारताचे मत्स्य उत्पादन अकरा वर्षांमध्ये दुप्पट होऊन किती लाख टनावर गेले आहे? तर एकूण एकशे पंच्याण्णव लाख टनावर गेलेले आहे. यानंतर कालचा आपला दहावा प्रश्न, तर केंद्र सरकारच्या मॉडेल सौरग्राम योजनेमध्ये आपल्या महाराष्ट्रातील किती गावांचा समावेश झालेला आहे? तर त्रेसष्ट गावांचा समावेश झालेला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, कोणत्या राज्याने गणेश उत्सव राज्य उत्सव म्हणून नुकतेच घोषित केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, आपल्या महाराष्ट्र या राज्याने. कोणत्या? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर महाराष्ट्र सरकारने दोन हजार पंचवीस मध्ये गणेश उत्सवाला राज्य उत्सव म्हणजे स्टेट फेस्टिवल म्हणून मान्यता दिलेली आहे. तर यामागील उद्देश म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेला जागतिक पातळीवर ओळख मिळवून देणे आणि पर्यटनाला चालना देखील देणे. तर लोकमान्य टिळकांनी अठराशे त्र्याण्णव मध्ये सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली होती आणि आजही गणपती उत्सव आपल्या महाराष्ट्रामध्ये अत्यंत उत्साहाने साजरा होत असतो. तर या निर्णयामुळे आता शासकीय कार्यक्रम, शाळा, कॉलेज व इतर सांस्कृतिक संस्थांमध्येही गणेशोत्सवाचे आयोजन अधिक सन्मानाने केले जाणार आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न असणार आहे दुसरा, तर खालीलपैकी कोण पुरुषांची शंभर मीटर शर्यत दहा पॉईंट दोन सेकंदांपेक्षा कमी वेळामध्ये पूर्ण करणारा पहिला भारतीय ठरला आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अनिमेश कुजूर ठरला आहे. कोण आहे तो? तर अनिमेश कुजूर. तर यानंतर याविषयी आपण सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर अनिमेश कुजूर हे व्यक्ती आहेत जे प्रथम भारतीय पुरुष म्हणून शंभर मीटर शर्यत दहा पॉईंट दोन सेकंदांपेक्षा कमी वेळामध्ये पूर्ण करणारे धावपटू ठरलेले आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न प्रश्न आहे तिसरा. तर आपल्या महाराष्ट्राने दोन हजार पंचवीस मध्ये कोणता नवीन पर्यावरणपूरक प्रकल्प नुकताच जाहीर केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हिरवे गाव अभियान हा. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्र सरकारने हिरवे गाव अभियान सुरू केलं आहे, ज्यामध्ये अंतर्गत प्रत्येक जिल्ह्यामध्ये दहा गावे संपूर्ण सौर ऊर्जेवर, जलसंधारणावर आणि जैवविविधतेवर चालणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न, वर्ल्ड पॉप्युलेशन रिव्ह्यू दोन हजार पंचवीस नुसार सर्वाधिक लोकसंख्येचा देश कोणता ठरला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आपला भारत देश ठरला आहे. कोणता? तर आपला भारत हा देश. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर वर्ल्ड पॉप्युलेशन रिव्ह्यू च्या दोन हजार पंचवीसच्या अहवालानुसार आपल्या भारताने चीनला मागे टाकून जगामध्ये सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश म्हणून क्रमांक पटकावलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, इस्रो आपल्या भारताचे सर्वात मोठे दुसरे अवकाश केंद्र कोणत्या राज्यात उभारणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गुजरात या राज्यामध्ये. कोणत्या? तर गुजरात या. यानंतर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर इस्रो आपल्या भारतातलं दुसरं मोठं अवकाश प्रक्षेपण केंद्र गुजरातच्या जामनगर जिल्ह्यामध्ये उभारणार आहे. तर हे केंद्र एक हजार दोनशे एकरपेक्षा अधिक क्षेत्रामध्ये पसरलेले असणार आहे आणि या ठिकाणी सॅटेलाइट लॉन्च व्हेकल म्हणजेच एस एल व्ही आणि स्मॉल सॅटेलाइट लॉन्च व्हेकल म्हणजेच एस एस एल व्ही यांसाठी स्वातंत्र्य सुविधा देखील असणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न असणार आहे सहावा. तर जनसुरक्षा कायदा करणारे आपले महाराष्ट्र हे कितवे राज्य ठरलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आपले महाराष्ट्र हे पाचवे राज्य ठरले आहे. कितवे? तर पाचवे राज्य. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आपले महाराष्ट्र हे राज्य पाचवे राज्य ठरलेले आहे ज्यांनी विशेष जनसुरक्षा कायदा म्हणजे स्पेशल पब्लिक सेक्युरिटी ऍक्ट लागू केलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, तपशीलवार माहिती आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र विधानसभा आणि त्यानंतर विधान परिषदेने विशेष जनसुरक्षा विधेयक मंजूर केलेले आहे. तर यानंतर याशिवाय आधी तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओडिशा आणि झारखंड या चार राज्यांमध्ये अशीच कायदे अस्तित्वात आहेत. यानंतर त्यामुळे महाराष्ट्र हा पाचवा राज्य ठरलेला आहे. यानंतर सारांश पाहून घेऊयात आपण. तर एक नंबरला तेलंगणा, त्यानंतर आंध्र प्रदेश, ओडिशा, त्यानंतर झारखंड आणि यानंतर पाचव्या नंबरला आपले महाराष्ट्र हे राज्य. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न असणार आहे सहावा. तर एच यू एल कंपनीच्या पहिल्या महिला एम डी आणि सीईओ कोण बनल्या आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी प्रिया नायर बनल्या आहेत. कोण? तर प्रिया नायर. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर प्रिया नायर यांची एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून एच यू एलच्या पहिल्या महिला एम डी आणि सीईओ म्हणून नुकतीच नियुक्ती झालेली आहे. तर एच यू एलच्या ब्याण्णव वर्षांच्या इतिहासामध्ये प्रथमच महिला प्रमुख होत आहेत. तर यानंतर त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये कंपनीमध्ये विविध नेतृत्व भूमिकेमध्ये काम केलेले असून त्यांचा अनुभव दांडगा असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आठवा. तर अलीकडेच कोणत्या देशातील शास्त्रज्ञांनी नवजात आणि लहान मुलांसाठी पहिले मलेरिया औषध विकसित केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए स्वित्झर्लंड. या कोणत्या? तर स्वित्झर्लंड. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर स्वित्झर्लंडने नवजात आणि लहान मुलांसाठी मलेरिया उपचार औषध कोआर्टेमला प्रथमच मान्यता दिलेली आहे. तर हे औषध नोव्हार्टिसने विकसित केले आहे आणि ते मलेरियामुळे होणारे मृत्यू रोखण्यामध्ये महत्त्वाची भूमिका देखील बजावेल. विशेषतः आफ्रिकेमध्ये जेथे दोन हजार तेवीस मध्ये मलेरियामुळे पाच लाखांहून अधिक मृत्यू झाले होते, त्यापैकी बहुतेक मुले होती. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे नववा. तर आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत किती देशांच्या संसदेमध्ये भाषण केलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न, सर्वांनी लक्ष द्या प्रश्नाकडे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी एकूण सतरा. किती? तर सतरा. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत सतरा विदेशी देशांच्या संसदांना संबोधित केले आहे. तर हेच आकडे सर्व काँग्रेस आणि काँग्रेस नंतर झालेल्या पंतप्रधानांच्या परदेशातील संसद भाषणांच्या एकूण संख्ये इतकीच आहेत. यानंतर थोडक्यात आपण महत्त्वाची माहिती पाहूयात या प्रश्नाची. तर हे सर्वात अलीकडील भाषण नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी नामिबियाच्या संसदेमध्ये झाले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार चौदा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत मोदींनी Australia, Fiji, Bhutan, Nepal, Britain, Sri Lanka, Mongolia, Afghanistan, Mauritius, संयुक्त राष्ट्र अमेरिकेतील काँग्रेस दोन हजार सोळा व दोन हजार तेवीस मध्ये, तर Uganda, Maldives, Guyana, Ghana, Trinidad व टोबॅगो आणि नामिबियाच्या संसदेमध्ये भाषणे दिलेली आहेत. म्हणून आतापर्यंत सतरा भारताबाहेरील देशांच्या संसदांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संबोधित केलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे दहावा. तर आपल्या भारताने कोणत्या देशासोबत दोन हजार तीस वर्षापर्यंत आपला व्यापार वीस बिलियन डॉलर्स वाढवण्याचे ध्येय ठेवले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ब्राझील. कोणत्या? तर ब्राझीलिया. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ब्राझील आणि भारत हे दोन्ही उद्योन्मुख अर्थव्यवस्था असलेल्या ब्रिक्स गटातील देश आहेत. तर दोन्ही देश कृषी, ऊर्जा, औषध निर्माण, संरक्षण आणि खाण क्षेत्रामध्ये सहकार्य वाढवत आहेत.
तर दोन हजार तीस पर्यंत व्यापार वीस अब्ज डॉलर्स पर्यंत नेण्यासाठी धोरणात्मक भागीदारी, व्यापार सुलभता आणि गुंतवणूक वाढवण्यावर भर दिला जात आहे. उदाहरण पाहूयात आपण या प्रश्नाचे. तर दोन हजार चोवीस मध्ये ब्राझीलने भारतीय औषध उद्योगात गुंतवणूक वाढवण्याची तयारी देखील दर्शवलेली आहे. यानंतर अकरावा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे. तर हा प्रश्न आपण आज एक्स्ट्रा घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर ज्या माता अभ्यास भारत आणि कोणत्या देशांमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जपान या. कोणत्या? तर भारत आणि जपान या. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारत आणि जपान यांच्या संयुक्त समुद्री अभ्यासाला ज्या माता असे कोड नेम दिलेले आहे. तर हा अभ्यास बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी चेन्नईच्या उत्तर समुद्रातील किनाऱ्यावर पार पडला आहे. तर यानंतर भारतीय तटरक्षक दल आणि जपानी कोस्ट गार्ड यांच्यातील सामरिक क्षमता वाढवण्यासाठी प्रशिक्षण व आपसी समन्वय सुदृढ करण्यावर तो केंद्रित होता. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल आणि ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, मुंबईतील कर्नाक पुलाचे नाव बदलून काय देण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.